धुळे व नंदुरबार जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्थेच्या चेअरमनपदी रवींद्र भटू बोरसे तर व्हाईस चेअरमनपदी भरत कामजी तडवी यांची बिनविरोध निवड. याबाबत वृत्त असे की गेल्या अनेक वर्षापासून धुळे व नंदुरबार जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्था ही अतिशय उत्कृष्टपणे कार्य करीत असून शिक्षकांच्या अडीअडचणी सोडवणे, त्याचबरोबर शिक्षकांना वेळोवेळी कर्ज योजना उपलब्ध करणे अशा अनेक योजना या पतसंस्थेच्या मार्फत राबविण्यात येत असून सदर पतसंस्थेचं चेअरमन पदाचा कार्यकाळ संपल्याने या ठिकाणी गटनेता रवींद्र उत्तम खैरनार यांच्या नेतृत्वात सदर ही चेअरमन व व्हाईस चेअरमन पदाची निवड प्रक्रिया पार पडली. यावेळेस माजी चेअरमन शिवानंद बैसाने, माजी चेअरमन विनोद पाटील, माजी व्हाईस चेअरमन भाईदास पावरा आदी सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर ही निवड प्रक्रिया पार पडली. तर यावेळेस नवनिर्वाचित चेअरमनपदी श्री रवींद्र भटू बोरसे यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली. तसेच त्याचबरोबर व्हाईस चेअरमनपदी श्री भरत कामजी तडवी यांची देखील बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळेस दोन्ही पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी त्यांच्या निवडीनंतर या ठिकाणी त्यांना पदभार स्वीकारण्यात आला. तर या ठिकाणी सर्व शिक्षक संघटनेचे पदाधिकारी यांच्या वतीने नवनिर्वाचित चेअरमन रवींद्र बोरसे व व्हाईस चेअरमन भरत तडवी यांना या ठिकाणी त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तर यावेळेस गटनेते रवींद्र खैरनार यांनी सांगितले की धुळे व नंदुरबार जिल्हा प्राथमिक शिक्षकांच्या सहकारी पतसंस्थेच्या मार्फत या ठिकाणी अतिशय उत्कृष्टपणे काम चालू असून येत्या काळात देखील शिक्षकांचे अडीअडचणी, त्याचबरोबर शिक्षकांना विविध योजनेमार्फत कर्ज योजना, विविध फंड्स या ठिकाणी उपलब्ध करण्यात येतील व शिक्षकांच्या समस्या जाणून सदर ही पतसंस्था चालू असल्याचे त्यांनी सांगितले. तर लोकहिताच्या पॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही मार्गदर्शन करीत असल्याचे त्यांनी सांगितले. तर यावेळेस नवनिर्वाचित चेअरमन रवींद्र बोरसे यांनी देखील या ठिकाणी येत्या काळात आम्ही सर्वांना सोबत घेऊन उत्तम प्रकारे काम करू, तसेच सर्व संचालक मंडळांनी आमच्यावर जो विश्वास दाखवला त्याला तडा जाऊ देणार नाही असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. तर यावेळी गटनेते रवींद्र खैरनार, माजी चेअरमन शिवानंद बैसाने, माजी चेअरमन विनोद पाटील, माजी व्हाईस चेअरमन भाईदास पावरा, संचालक सुभाष पगारे, बापू पारधी, बाबूराव वसावे, पुरुषोत्तम काडे, सुनील नहिरे, अनिल सोनवणे, भूपेश वाघ, छोटू राजपूत, संदीप पवार, श्रीमती दीपमाला पाटील, श्री भाईदास पाटील, श्री राजेंद्र चौरे, श्री संदीप नेरे, चुनीलाल ऐरे, श्रीमती वैशाली रोहिदास पाटील, श्री शिवानंद बैसाने, अनिल भामरे आदी सर्वच संचालक मंडळ, सचिव तथा सर्व पतसंस्थेचे पदाधिकारी, कर्मचारी, शिक्षक संघटनांचे पदाधिकारी, शिक्षक वर्ग या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धुळे व नंदुरबार जिल्हा प्राथमिक शिक्षकांची पतपेढी मर्यादित धुळे या पतसंस्थेची चेअरमन व्हाईस चेअरमन निवड आज या ठिकाणी संचालक मंडळाच्या सभेमध्ये आयोजित करण्यात आलेली होती आणि आजच्या सभेत आमच्या सर्व संचालक मंडळाने चेअरमन पदासाठी रवींद्र भटू बोरसे व व्हाईस चेअरमन पदासाठी श्री भरत कामजी तडवी या दोघांची बिनविरोध निवड या ठिकाणी प्रस्तावित केली आणि सर्वांनी त्याला साथ दिली आणि लोकहिताय गटाचा जी परंपरा आहे ती कायम या ठिकाणी बिनविरोध करण्याची निवड बिनविरोध करण्याची परंपरा या ठिकाणी आमच्या सर्व संचालक मंडळाने आज राखली. सर्व संचालक मंडळाने आज मोठ्या विश्वासानं चेअरमन व्हाईस चेअरमन निवड या ठिकाणी बिनविरोध करून एक चांगला मेसेज सभासदांपर्यंत गेला पाहिजे की संस्थेची वाटचाल अजूनही चांगल्या पद्धतीने आम्ही सगळं एक संघ पद्धतीने करणार आहोत आणि करीत राहणार अशा पद्धतीचा एक चांगला मेसेज दिलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये पूर्ण पाच वर्ष आमचा लोकहिताय गट अशाच पद्धतीने प्रत्येक चेअरमन निवड ही बिनविरोधपणे करीत राहील आणि अशा पद्धतीचं एक विकासाचं एक चांगलं प्रक्रिया यापुढे आमचं सर्व संचालक मंडळ राबवत राहील. या ठिकाणी मी सर्व संचालक मंडळाने जी बिनविरोध निवड केली त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो आणि या ठिकाणी सर्वांचे आभार मानतो. चेअरमन व्हाईस चेअरमन या दोघांनी आज पदभार स्वीकारलेला आहे, ते या पदाला निश्चितच चांगल्या पद्धतीचा न्याय देतील आणि आमच्या सर्व संचालक मंडळाला हे व्यवस्थित समजून त्यांच्या संमतीने एक चांगला कारभार या ठिकाणी पार पाडतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि दोन शब्द.
मी रवींद्र बोरसे, आज आमच्या धुळे व नंदुरबार जिल्हा प्राथमिक शिक्षक पतसंस्थेच्या चेअरमन आणि व्हाईस चेअरमन पदासाठी आज निवडणूक होती. लोकहिताय गटाचे गटनेते, आमचे प्रेरणास्थान आदरणीय नानबोस रवींद्रजी खैरनार, आमचे मार्गदर्शक आदरणीय आप्पासाहेब शिवानंदजी वैसाने, आमचे धुळे जिल्ह्याचे पॅनल प्रमुख तथा मावळते चेअरमन आदरणीय भैयासाहेब विनोद नथू पाटील, त्याचप्रमाणे नंदुरबार जिल्ह्याचे पॅनल प्रमुख आमचे मित्र आदरणीय बाबुरावदादा वसावे आणि आमच्या सर्व संचालक मंडळ, त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक आदरणीय फुकराजाबा पाटील या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी आज अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आदरणीय गटनेत्यांच्या नेतृत्वाखाली गटनेत्यांनी केलेल्या आदेशाप्रमाणे चेअरमन पदासाठी मला स्वतःला आणि व्हाईस चेअरमन पदासाठी आमचे मित्र भरतदादा तडवी यांना प्रपोज केलं आणि त्या ठिकाणी माझ्या सर्व संचालक मंडळाने आमच्या नेतृत्वावर अत्यंत प्रेम आणि विश्वास दाखवून बिनविरोधपणे या ठिकाणी आम्हाला चेअरमन आणि व्हाईस चेअरमन पदासाठी निवडून दिलं. मी चेअरमन या नात्याने आणि आमच्यावरती दाखवलेल्या विश्वासाने आदरणीय आमचे गटप्रमुख यांचं आणि आमच्या सर्व पॅनल प्रमुख आणि संचालक बंधू आणि भगिनींचं मनापासून मी या ठिकाणी आभार आणि ऋण व्यक्त करतो. आणि मागील अकरा बारा वर्षापासून लोकहितायजीची यशस्वी परंपरा आहे. मला मिळालेल्या संधीप्रमाणे येत्या काळात सुद्धा नेतृत्वाचा आणि सर्व संचालक मंडळाचा आदर आणि विश्वास विश्वासास पात्र ठरून अतिशय चांगले उत्तरोत्तर प्रगती आपल्या पतसंस्थेची करून सभासद असतील, ठेवीदार असतील आणि सर्व कर्जदार वगैरे बांधवांना, भगिनींना अतिशय चांगला न्याय देण्याचा प्रयत्न आदरणीय नानपंच्या नेतृत्वात मी करेल असा विश्वास व्यक्त करतो. जय लोकहिताय.